बाजूला केशरी पण तो आला.
केशरी सुंदर दिसतोय जाम अंगारा.
अंगारा आणि तो छोटा पक्षी बघ किती छान आहे.
नाही, मला इथं दिसलंय. शुभ सकाळ मित्रांनो, Marathi Traveller आजच्या भागामध्ये मी तुमचं हितेश तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या आवाजाने आणि माझ्या वेशभूषेने तुम्हाला जाणवलं असेल की इकडे आज सकाळी कडाक्याची थंडी आहे आणि मी या अशा निसर्गरम्य अशा सुपारींच्या बनाखाली धुक्याने आच्छादलेल्या वातावरणात उभा आहे. तुम्हाला माहिती असेल, जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असाल, आपण आहोत अबलोली गुहागरला गारवा ॲग्रो टुरिझममध्ये आणि काल आपण इकडे स्टे केला होता आणि आज हा दिवस दुसरा आहे त्या टूरचा. काल आपण सकाळी पक्षी निरीक्षण करण्यास बाहेर पडलो आणि आपण छान पक्षी निरीक्षण केलेलं आहे काल. तो व्हिडिओ तुम्ही भाग 1 याचा जो आहे तो पहा, तुम्हाला खूप आवडेल तो व्हिडिओ. नंतर आपण इकडचं 100 वर्ष जुनं वाडा पाहिला, खूप अद्भुत अशी ती वास्तू आहे. आणि नंतर दुसऱ्या भागामध्ये आपण गारवा टुरिझममध्ये जी ही बाग आहे त्याचा आपण एक फेरफटका मारला, त्याची इन्फॉर्मेशन आपण तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे की ते काय आहे, कसं आहे, कुठली झाडं आहेत, कोणती वनस्पती आहेत. सो हे सारे व्हिडिओज तुम्ही जाऊन पहिले नक्की बघा. आणि हा त्याच्या सिरीजमधला एक भाग आहे, हा दिवस दुसरा. आणि आजची सकाळ आपण पुन्हा पक्षी निरीक्षण करण्यासाठी बाहेर पडणार आहोत. अपेक्षा करतो की आज कालपेक्षा अजून वेगळे पक्षी पाहायला भेटतील, बट थोडं धुकं आज देखील आहे जसं काल होतं, त्यामुळं थोडीशी निराशा आहे की धुक्यामुळे अडथळा येणार आहे फोटोशूट करण्यामध्ये. पण बघू परतताना किंवा थोड्या वेळाने ऊन येईल आणि मग ऊन आलं की जसं काल आपल्याला येताना खूप पक्षी पाहायला भेटले तसे आज देखील नक्कीच अनुभवायला पाहायला भेटतील. तर आता आम्ही पक्षी निरीक्षणासाठी बाहेर पडलो आहे आणि बाहेर पडल्या पडल्या आम्हाला व्हाईट थ्रोटेड Kingfisher ने दर्शन दिलं आहे. हा बघा, व्हाईट थ्रोटेड Kingfisher.
पुढे वाटेवर चालत असताना उमराच्या झाडावर उमराची फळं खाताना आम्हाला Coppersmith barbet दिसला, ज्याला आपण मराठीत तांबट म्हणतो. काही वेळाने मला निसर्गाचा चमत्कार पाहायला भेटला. रेअरेस्ट ऑफ the rare आढळून येणारा Red Whiskered leucistic बुलबुल मी पाहिला. आता याचे शरीर पार्शली पांढरे असणे हा त्याचा एक डिसऑर्डर आहे. याला लुसिझम झालाय, म्हणजेच जन्मतः याच्या शरीरामध्ये निसर्गाने मेलॅनिनचे प्रमाण कमी दिलेलं आहे, त्यामुळे याला कोणताही रंग प्राप्त झाला नाही आहे.
हा रेड विस्कट आहे आणि रेड व्हेंटेड सावर्ड्या ठिकाणी रेड व्हेंटेड आहे.
हां. हो का?
काही ठिकाणी रत्नागिरीला कावळा आहे,
अच्छा.
कुठेतरी सफेद
कुठे कावळा आहे? कुठे?
सफेद का?
कुठेतरी टाकलं होतं एका दोघांनी रत्नागिरीला, ते डॉक्टर गुजरने टाकला होता आणि ह्यांनी तोडवणकरनी.
हां.
आणि त्या गुजरांचा कुठेतरी वाटतं सुंदरबन कितीकडचा तो कॉमन Kingfisher पूर्ण व्हाईट झालेला आहे.
अच्छा.
असं प्रत्येक ठिकाणी हे लाखात केस अशी असते एखादी.
दाखवा.
आणि हा लुसिस्टिक म्हणजे काय, ह्याचा फक्त कलर ब्लॅकचा व्हाईट झाला आहे, डोळे नॉर्मल. आणि अल्बिनोमध्ये डोळे पूर्ण लाल होतात, असे मोत्यासारखे एकदम लाल एकदम. गडबड पण होती, गडबड सावकाश होती ना.
अरे सावकाश, हात नको सोडू.
बाबा बाबा पाय टाकला, पाय सावकाश बघा, सोडू नको, पाय काढला सोडू नको.
<laughs>
हेच
बाबा तुटतात हात. अरे चढू तरी द्या मला.
बघ तिथे हे असून बघ तिथे केवढं डेअरिंग केलंय तुम्ही
मस्त.
अरे चढताच नाही येत मला.
दोघं.
वडाच्या पारंब्यावर लटकून काही वेळ का होईना मोठे देखील लहान झाले. जसजशी सूर्याची किरणं आमच्यापर्यंत पोचू लागली तसतसे पक्षी बाहेर पडू लागले. या दरम्यान आम्ही खूप वेगवेगळे पक्षी पाहिले.
हा बघा याच्यात, हा
कलर बघ किती मस्त आहे.
हा बघा इकडे कॅमेऱ्यात.
कॅमेरा दिसेल मस्त.
हा अरे मिनिट आहे तो, हा मिनिट मस्त बस.
हो काय?
हा बाजूला केसरी पण तो आला अंगारा.
केशरी सुंदर दिसते जाम अंगारा.
अंगारा आणि तो दुसरा आला त्याच्या अंगाराच्या इकडे काय. बापरे काय दिसतोय तो, काय दिसतोय बघ ना.
वाव, अंगारा बघ.
कालचाच आहे ना रे तो, कालचे मोठे होते, वेगळा आहे.
नाही, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे.
हो, मस्त आहे.
परत.
आता सूर्य कलर दिसतात बघ त्याला.
सूर्यप्रकाश.
थोड्या वेळानंतर वाटेवर परतताना एक आवाज आमच्या कानावर ऐकू येत होता. झाडांच्या घनदाट सानिध्यामुळे हा आवाज कुठून आणि कोणाचा येतोय हे काही मला उमगत नव्हते.
इकडे ये बघ.
मग थोड्या वेळानंतर आम्हाला तो पक्षी दिसला.
मेल आणि हॅचिंग झालं, टेरिटरी फाईट चालले मेल.
ती होती मोरघार. ज्याप्रमाणे सिंह जंगलामध्ये डरकाळी फोडून इतर प्राण्यांना इशारा देतो, त्याचप्रमाणे जणू काही मोरघार इतर पक्ष्यांना स्वतःच्या अस्तित्वाचा इशाराच देत होती. पुढे एका झाडावर शांतपणे गुपचूप एक पक्षी भ्रमण करत होता. तो होता Black Hooded Oriole, ज्याला आपण बुरख्या हळद्या किंवा काळटोप हळद्या देखील म्हणतो.
नाही, मला नाही दिसलाय.
अखेरीस नदीच्या पुलावरून नदीच्या समोर साचलेल्या एका छोट्याशा पाण्याच्या डबक्यामध्ये आम्ही खूप सारे वेगवेगळे पक्षी पाहिले. काही पक्षी त्यातील पाणी पित होते, तर काही पक्षी आनंदाने त्याच्यात नाचत होते. त्याच नदीच्या बाजूला असलेल्या एका झाडाच्या फांदीवर मी कॉमन Kingfisher देखील पाहिला. खूप छान पक्षी निरीक्षण झाले आज. खूप विविध पक्ष्यांचा आपण फोटोशूट केला आणि या सुंदर निसर्गरम्य अबलोलीमध्ये देखील फेरफटका मारला. काल देखील आपण मागच्या भागामध्ये खूप पक्षी टिपले होते आणि आज देखील आपल्याला खूप पक्षी पाहायला भेटले. तर हा होता आपल्या पक्षी निरीक्षणाचा भाग दुसरा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्र आणि प्रियजनांबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का आपण असे इंटरेस्टिंग नवनवीन व्हिडिओ या चॅनलला अपलोड करत असतो. आता ही सिरीज आपण गारवा ॲग्रो टुरिझमची इथे संपवूया. ही सिरीज जर आवडली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हां, आता आपण इकडून निघणार आहोत आणि जाताना इकडच्या गावदेवीचं दर्शन घेऊ आणि पुढे वेलनेश्वर जे एक सुप्रसिद्ध मंदिर आहे गुहागरमधलं, तिथे देखील भेट देऊया. सो माईट बी जर मी शूट केलं तर त्याचा एक वेगळा ॲडिशनल भाग तुम्हाला या चॅनलवर या व्हिडिओनंतर अपलोड केलेला असेल तर तो देखील तुम्ही नक्की पहा. ही सिरीज कशी वाटली तुम्हाला गारवा ॲग्रो टुरिझमची, तर त्याचं तुमचं जे मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि आनंदी राहा. Bye, see you in a next vlog.